Audio Jungle. Audio Jungle.
Vijapur नाका पोलीस स्टेशन. फिर्यादीचे नाव शिवप्रसाद विजय करुटे, वय वर्ष बावीस, राहता मल्लिकार्जुन नगर, हत्तुरे वस्ती, सोलापूर. आरोपीचे नाव आकाश रायचूर प्रसाद, पूर्ण नाव माहीत नाही, पत्ताही माहीत नाही. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी येथील फिर्यादी हे स्वामी विवेकानंद नगर येथील ज्ञानसंपदा वाचनालय येथून घरी जात असताना मागील झालेल्या वादावादी यावरून फिर्यादीच्या ओळखीचा यातील आरोपी क्रमांक एक व त्याचा मित्र आरोपी क्रमांक दोन असे दोघे त्याचे मोटारसायकलवर येऊन शिव्या देत यातील आरोपी क्रमांक एक याने त्याच्या हातातील लोखंडी कोयत्याने फिर्यादीच्या उजव्या खांद्यावर व डोक्यावर मारून जबर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे व जवळच फिर्यादीची मोटारसायकल खाली पडून तोडफोड करून तेथील तेथून निघून गेले आहेत. म्हणून तपास पोसई पवार हे करीत आहेत.